काय करा हो का इथं इथून इथून तुम्ही डायलॉग घ्यायचा.
हा.
डायलॉग झाला की तुम्ही इथून लगेच काय करायचं, सन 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 इथून लगेच निघून जायचं.
हा.
हो का असं रागात, हो का ही एक वरे खांदा असा ही लाईन घ्यायची.
मग असं करायचं नाही का असं क- कवाशी करायचे?
कसं तुम्ही करायचंय की तसं? आई करणार आहे तुम्हाला ते. आई म्हणणार तर तुम्ही म्हणायचं पुष्पा को
हा, पण मला मला
पाय बांध त्यांचे
नॅशनल खिलाडी समजे क्या, लगे
मला मला
लय वळवळ करायला लागलाय.
आई म्हणणार इंटरनॅशनल है.
असं करायचंय. हा असं.
हम्म. ठीक आहे, हे हात वर ठेवायचे कंटिन्यू.
हा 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 हा.
काय पुष्पाच्या ह्याच्यामध्ये जा, भूमिकेमध्ये जा तुम्ही. पुष्पा को नॅशनल खिलाडी समजे क्या, इंटरनॅशनल है.
पुष्पा को नेशनल खिलाड़ी समझे क्या? नेशनल है.
मला काय आहे इंटर
इंटरनॅशनल आहे.
इंटरनॅशनल आहे.
नानाच्या दाढीने हात फिरून म्हणायचं.
होईल ह्याला काय मानलंय?
इंटरनॅशनल नॅशनल है, इंटरनॅशनल है.
कसं आहे नानाचा डायलॉग कसं आहे? हा चल
हो, तिथंच उभं राहायचंय का?
पडत होतो कडे मी.
लाव अमर.
हा, तुम्ही निश्चित
अमर ना ऍक्शन म्हणलं की तुम्ही डायलॉग म्हणायचा. हा, आणि तू ऍक्शन म्हणलं की ती लावायचं. मी करतो बरोबर ह्याला कॅप्चर.
श्वास घ्या, श्वास घ्या.
कॅमेरा रोलिंग
पहिल्या सुरू थोडा श्वास घ्या, थोडा इथंच मला जोक करू द्या.
श्वास घे, श्वास घ्या थोडा.
हा, तुम्ही ला म्हणा नाही.
हा ऍक्शन.
ऍक्शन.
पुष्पा को काय नॅशनल खिलाड़ी समझे क्या?
इंटरनॅशनल है.
कसं आहे छकुले रे तुझ्या इकडे या दोघे आधी, चला खेळ बघायला.
चलताना लागन बर काय ना ना खाली बघून.
नाही नाही, चलतो मी.
ए दसकटे या इथं. हो चप्पल घाल की काय ती चप्पल आण ग ते.
नाही, राहू दे माझं,
ए, राजा ती चप्पल आण तिला.
नाही, चप्पल पाहिजे पाय चप्पल चप्पल आणायची तिला, चप्पल दे, चप्पल दे तिला.
अगं डिस्कट बिस्कट बघा इथं काटे
हा डबल एकदा घ्या, थांबा तुम्ही तुमचा तुमचा घ्या, तू नको लावू, थांब. आणि लगेच चलत या, चलत या लगेच. हा सेम घ्या आता डायलॉग. हा
आणि मी तेवढंच डायलॉग घेऊन येऊ का?
हा तुम्ही तुमच्या तोंडाने डायलॉग आता सारखा सेम डायलॉग घ्या, आता आता सारखं सेम, आणि
चप्पल ए, चप्पल घाल.
तिकडे येऊ का घेत का?
लगेच चलत या इकडे. तुम्ही खांदावरी करा ना.
हा हा, आता हिला म्हणू का?
हा हा घ्या, थांबा. हा हा म्हणा की.
हिला म्हणू
हा ऍक्शन
पुष्पा को नॅशनल खिलाडी सम
ऍक्शन.
पुष्पा को नॅशनल खिलाडी,
समझे क्या?
थांबा थांबा, मी सांगतो. पुष्पा को नॅशनल खिलाडी समजे क्या,
हाँ, पुष्पा को नॅशनल खिलाडी समझे क्या? हाँ,
शाबाश. हा काकू लगेच हात घालून त्यांच्या इंटरनॅशनल है असं म्हणून
इंटरनॅशनल
पुन्हा यायचं का आम्ही?
लगे चलत यायचं इकडं.
हो का आता त्यांची दाढी हल्ली पाहिजे अशी.
हातवरी ना ना हातवरी हातवरी.
हाँ,
हा ऍक्शन.
पुष्पा को नॅशनल खिलाडी समझे क्या?
इंटरनॅशनल है.
नाना तिकडे कुठे? नाना एकदा लुक सांगा हे सगळ्याला. हा, लुक दाखवा तुमचा, काय काय घातलंय दाखवा सगळ्याला.
एवढी आवडायची काय ग आता
लुक बघा इकडे. हम्म, असं झालं.
एवढं ना आरडायचंय काय?
आता बघा.
काय वाट हा.
हं, लय चांगले बाया. हा, चला तिकडे. देव दान करा कोण दिसोऱ्यावाने काय करी जावं तसलं माणसाला चलायले म्हणून काय गुन्हा आहे का काय माझा?
हे या बरं आता.
ऊन बघा ना, ऊन कुठून आहे, ऊन कुठून आहे,
हम्म? हम्म.
ऊन कुठून आहे? कॅमेरा पुसायला
असं करतो ते. इकडे बघा ना आता.
हम्म इकडून क्लिअर बसायला.
हम्म. पुढे इतकं लांब काय गेला? इकडे पुढे या तुम्ही.
फक्त डिल्ला हातावर का असं डिल्ला
ती असं चालता येणार नाही ना, साप ती बस फर्स्ट. बस. हा हा, हो बरं.
बस झालं का?
पुष्पा को नॅशनल खिलाडी समझे क्या? हम्म. हा, लावा आता अमर साऊंड लावा आता.
पायापाशी बघ काय.
हा, अमरला अक्षर म्हणला की मगाशी काय म्हणायचं? आवाजाबरोबर काय म्हणायचं? पुष्पा को नॅशनल खिलाडी समझे. हात नाही करायचा ना, फक्त हात
हा.
मला काय आहे बाबा माझा सांग.
वरी करून असं जायचं. हो काय हात वरी करा, डावा केलाय ना. हा, आईकडे बघा आणि आईकडे बघून काय म्हणायचं?
नॅशनल खिलाडी हे आहे.
हा नाही, इकडे बघून म्हणायचं कॅमेऱ्याकडे काय म्हणायचं? असं नाही करायचं, नुसतं असं म्हणायचं पुष्पा को नॅशनल खिलाडी समझे क्या. एवढं हा- काहीच हात बीत हलवायचं नाही.
मला काय म्हणायचं?
पण लगेच तू म्हणायचं त्या बरोबर साऊंडला पकडून म्हणायचं त्या आवाजाला इंटरनॅ माझ्याकडे बघून कसं कर की सांगतो तुला कसं करणं. हा. माझ्याकडे कुठं बघायलीस तू?
ए हा नाही हा नॅशनल हे.
शंभर वेळा म्हणतो माझ्याकडे बघून. हा
हे बघ इकडं उरी करा ना, इंटरनॅशनल हे असं
हा.
हो का, असं
होय की
हात वर घ्यायचे
एकदम सांगतो तू आता इथं उभा आहेस. हे बघ आता अ- असं बरं तू असं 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 रागा इकडे बघायचं ना, असं इकडे बघून हात इकडे फिरवायचा आणि पुन्हा इकडे बघायचं इंटरनॅशनल असं इंटरनॅशनल हे असं म्हणलं की चालायचं.
हं. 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 हं.
नाही तर अशी हॉपकळीत लागत ना असं वरी करून.
लागलं की आता कोड
लागले बाबा ते. पुष्पा को काय माझं काय
चांगले लागते ना हळू फक्त.
पुढे या, पुढे या, इथे इथे
माझं काय हे पुष्पा को
नाही, राहू दे.
नॅशनल खिलाडी समजे का?
पुष्पा को नेशनल खिलाड़ी समझे क्या?
माझा
नॅशनल खिलाडी समजे क्या, इंटरनॅशनल आहे
अमर तू ह्यांच्या पैसे थांबत आवाज
इंटरनेशनल है.
तो लगेच म्हणायचं
पुढे या की.
मी काय म्हणायचं?
पुष्पा को नॅशनल खिलाडी
हा
इंटरनॅशनल आहे.
हा
होय बा ते इंटरनॅशनल.
येत हा काय ना आपण ह्याच्यामध्ये घ्यायचं, पॅच पॅच मध्ये घ्यायचं.
काय नाही फक्त
चला चलतच म्हणायचंय.
हा
नाही तिथंच जागेवर.
पहिल्या जागेवर
सरका मागे सरक. हा अमर ऍक्शन म्हणला की तुम्ही डायलॉग घ्यायचे. हा हा camera rolling.
camera Action.
Pushpa को नेशनल खिलाड़ी समझे क्या मेरे को?
ए ना ना
नॅशनल पुढे चलत आहो का म्हणून काय की मला करू द्यायचं
अरे मेरे को आलं.
पुढं नका चलू, चलू नका.
हा
हाय की?
तुम्ही फक्त थांबा एक मिनिट अमर.
रोलिंग.
हा, ready, camera rolling,
action.
Pushpa को नॅशनल खिलाड़ी समझे क्या?
इंटरनॅशनल है.
थांब थांब थांब, त्यांचं होऊ दे ना आधी. नाही नाही, फास्ट होईल रे, त्याच्यासोबत घ्या ना त्या आवाजाबरोबर.
झालं वाटतं ना.
दमाने घ्या, लय गडबड करू नका.
हा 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 हा
असं ते नाही का म्हणत ते हो द्यायचं.
नाही ते येत.
ते नाही, ते जाऊ दे. हा, घ्या. हा,
Camera rolling action.
Pushpa को नॅशनल खिलाड़ी समझे क्या?
थांबा थांबा,
थांबा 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 परत.
नाही.
ते आवाज सोबत म्हणायचा. हं, घ्या, ready.
Camera rolling action.
Pushpa को नॅशनल खिलाड़ी समझे क्या?
ऐका, जमाना झालं, त्याच्यासोबत गेलं फास्ट.
इंटरनॅ
आलं की मग त्याच्या.
नाही ना आलं. हम्म, लय जमाना झाले. हा.
Camera rolling action.
Pushpa को नॅशनल खिलाड़ी समझे क्या?
इंटरनॅशनल है.
हं, चला, कुठं आले कशाला नाना कुठं आले का नाही बघावं लागेल आपण.
नाना कसे चाललेत बघितलं का नाही?
नाही.
थांब
पुष्पा को नॅशनल खिलाड़ी समझे क्या?
इंटरनॅशनल है.
थांबा, ती लाव बरं आता. हं. थांब थांब, डबल लाव पहिले पहिल्यापासून. हां, ॲक्शन. बताव ते बंद कर, ह्याच्यावर कळतंय.
पुष्पा को नॅशनल हाँ, पुष्पा को नॅशनल.
नॅशनल खिलाडी समझे क्या? एवढी स्पीड घ्यायची ना, इकडे बघा. पुष्पा को नॅशनल खिलाडी समझे क्या, एवढी स्पीड घ्या.
हाँ हाँ
ऍक्शन.
पुष्पा को नेशनल खिलाड़ी समझे क्या?
हा मग तू म्हण ऍक्शन.
कॅमेरा थांबा. Camera rolling action.
Pushpa को नेशनल खिलाड़ी समझे क्या?
वाह वाह, सुपर.
हं.
परफेक्ट परफेक्ट बसला आता.
नानाचा बसलाय. हा
नाना कसं वाटायला तुम्हाला?
पुष्पा को नेशनल खिलाड़ी समझे क्या?
नानाचा बसलाय. आता क्लोजअप टाका डायरेक्ट.
माझं येऊ द्या आता इंटर
थांब, हा अजून एक इथून एक घेतो नानाचा क्लोज अप टाकू.
काकू क्लोजअप टाका, ह्याच्यावर टाका ना टू एंड वर त्या.
हम्म, क्लोज टाकलाय टू एक्स वर.
टू एक्स वर
हा खांदा खांदा वरती.
Camera रोलिंग
हा घ्या डबल. हा
camera rolling action.
Pushpa को नेशनल खिलाड़ी समझे क्या?
अजून एक घेऊ.
इंटरनॅशनल
आले, हे पण आले.
हा लगेच काकूचा पण येऊ द्या ना त्याच्यात थोडस ह्या सीनलाच.
इंटरनॅशनल आहे.
हा मग तू लगेच थांब, एक आधी.
पंधरा सेकंडचे रील आमचे कष्ट नाही दाखवत.
घ्या ना ना. अरे day
Camera rolling action.
Pushpa को नेशनल खिलाड़ी समझे क्या?
इंटरनॅशनल है.
पुष्पा को नॅशनल खिलाड़ी समझे क्या है?
आहे का नाही?
हम्म
पंधरा सेकंडची रील
दिले बसले आता हे.
हम्म
पुष्पा को नेशनल खिलाड़ी समझे क्या
आपले कष्ट नाही दाखवत त्यांना.
हम्म
है?
सगळ्यात भारी सीन आहे.
हा
समोरच्या पेक्षा सीन इकडचा सीन भारी वाटायला.
हा पण ती आपल्याला टाकायला लागणार ना, पेज दोन पेज मध्ये घ्यावं लागणार आहे, एक खटकून एक खटकून, एक एक सेकंद.
हा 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 पुष्पा को खिलाडी इथून टाकायचा.
हा हम्म आता एक लॉंग मध्ये घ्यायचा आईचा कोणचा इंटरनॅशनल. आता डायरेक्ट इंटरनॅशनल पासून लावा. आता डायरेक्ट ऍक्शन म्हणलं की तू म्हणायचं इंटरनॅशनल हे बरोबर इंटरनॅशनल पासून लावा आता.
हम्म ऍक्शन म्हणलं की म्हणू का?
Camera rolling. आता इंटरनॅशनल म्हणलं ते
हम्म
आता तू काय करायचं इकडे बघ, साडी नीट कर का ती खाली सोड ना साडी ती. आधी इकडे हात बघायचं जाते का, इथून गेला की पुन्हा इकडे बघायचं माझ्याकडे कॅमेरा रागात.
हम्म
हो असा खरडून घ्या,
हम्म
पुष्पा को नॅशनल खिलाड़ी समझे क्या है?
असा हात पुढं असा करायचा झालं.
रेडी?
हम्म Camera rolling action.
हा
International
बाई तयार सोबत ऍक्शन म्हणल्या म्हणल्या
ऍक्शन म्हणला होता ना मग ते.
नाही,
ते आवाज सोबत घे ना
ऍक्शन म्हणल्याशिवाय तो काही मला
थांबा.
थोडं मागून
इंटरनॅशनल आहे, मला तीच येत नाही.
हम्म
इंटर नॅशनल मला ती जिबाळा पुढे शेवटला
नॅशनल है,
Camera rolling action
बाबा. अरे
action.
International है,
नाना का तसं डांगा टाकल्या पळायला.
म्हणजे दिसतंय मला, म- म- बघितलंय ना ते तिथं दिसतंय ना असं गो जरा चालायला गोळ निऱ्या धरून माणसाला ऍक्शन वाटते ना तिथं.
इंटरनॅशनल है.
नाही नाही बस नाही ना ते हे लावतो तिथून बरोबर.
हा
ते आवाजाला मॅच झालं पाहिजे का,
Camera
हो ना मग.
लिपसिंग झाली पाहिजे. हा रेडी?
ज्यावेळेस हे म्हणीन ना त्यावेळेस म्हण.
हम्म
हा कॅमेरा रोलिंग ऍक्शन.
हा कॅमेरा हा घे. ती काय कुठल्या दुनियात असतं ती ऍक्शन म्हणली.
इंटरनॅशनल हा
इंटरनॅशनल ज्यावेळेस म्हणीन हे तेव्हा सुरू कर. तुमचा कॅमेरा चालू ठेवा.
ते पुन्हा तसं मागं पुढे होतंय.
हा हा चालूच आहे.
हा कॅमेरा चालू ठेवा तुम्ही.
हा
ऍक्शन.
इंटरनॅशनल है
नाही ना उशीर लवकर झालंय ते आवाजाबरोबर घे ना.
नाही का?
याचा अंदाज कळाला ना आपल्याला की किती सेकंदाच आहे ते इंटरनॅशनल हुकायले.
हा ते अंक
म्हणजे
हम्म
ते ते मागं पुढे म्हणजे
इंटरनॅशनल आता नानाचा कसा पहिल्यांदा डायरेक्ट सुरू होते तसंही मला मधातून
हा
तसं ते तिथं लावायचं दे की त्याला त्या- तेवढं करून म्हणजे बराबर येतं ते पूर्ण.
लावा लागायले हे.
हा लावून होतो आता.
नुसतं नुसतं इंटरनॅशनल यावं ऍक्शन म्हणल्या म्हणल्या.
हा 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 अरे अरे बरोबर बसेल तुम्ही.
हम्म
चार पासून लावतो.
हा इथून राहू दे. हा इथून राहू दे.
कॅमेरा
हा त्यासोबत घ्या आता आवाजाबरोबर.
बरं करा. हम्म
अरे रे हा
कॅमेरा रोलिंग ऍक्शन.
इंटरनॅशनल है,
चल. त्या बसलंय का थोडं?
आता बसला असं. Rolling action.
International इंटरनॅशनल है.
पण ते बसलं, पण तिने हिथं लावायचे, ती हिथून घ्यायला लागली.
नाही ना, लावलं होतं की बाबा.
दाढीला हात लावतो का अशी खरडून घेतली अशी
नानाची दाढी बारीक आहे बघ.
हे ते अरे सोडून घेते की मी.
इथं गळ्याला घे ना असं असं हा असं घे ना इंटरनॅशनल हे.
हे हे असं करून. हो ना मग ही ही
सरळ हात करू नको काय. हा बघ, ही नानाचं हे आहे ना, बघ, तिथून सुरू.
हो बाबा ही
असं कर, असं.
तुम्ही असं तिला मान दिली आणि का करायला लागला असं?
मग आता कसं आता ते
तुम्ही तुम्ही गप्प उभा राहा की.
गप्प उभा राहा, वरी खाली करू नका, राहू दे.
का
हा तुम्ही हे करा, हात वरी करा, हात वरी करा.
हो असं कर, हे बघ, हो असं हात वरी घेऊन असं कर.
हम्म
रेडी?
तेव्हा ती Camera rolling action.
International है.
मागं पुढे झालं.
नाही का? हा.
ते व्हिडिओ मधला माणूस जसं बोलते ना आई, त्याच्यासोबत बोल ना.
होय र, मग ती बोलते ती मानल्यावर.
आता डायरेक्ट तुझा डायलॉग आहे इकडं इंटरनॅशनल आहे.
हम्म.
आता हे बघ, हा ऍक्शन लगेच घ्यायची तुला.
अलीकडे येऊ इथं.
ऍक्शन म्हणलं तिथला डायलॉग घ्यायचा ती लगेच. आता सोपं करून दिले ती आता. हा अमर अमर थोडा सावट पडायला.
कॅमेरा
ए गाजा मागे सर, सावट पडायला. अमर थोडं थोडं मागे सर. हा अजून थोडं, अजून थोडं.
हा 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 Camera rolling action.
हा ओके. ए लवकर घे जरा, थांब लवकर घे ना डायलॉग तू पटकून.
इंटरनॅशनल है. हा हा
ऍक्शन म्हणल्या म्हणल्या. हा पोझिशन मध्ये थांब तू, हात घ्यायच्या ह्याच्यामध्ये थांब मूडमध्ये.
कॅमेरा रोलिंग
हा
camera rolling action
international है.
Cut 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 cut.
नाही आलं.
काय माहिती
action
international है.
action.
International है.
कंद संद गेला माझा.
ही जी लाईन आहे ना, ही लय आली पाहिजे.
ला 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 ला.
अगं असं घे ना जरा त्यांना, असं करू.
अरे बर हा.
जम जम तिथे बघ, तिथं आधी बघ, तिला म्हणजे कळत.
तो आता किती भरला हो बाया.
हा
हा
हा हा हा हा तसं.
हा तसं कर ना.
हा बघ, असं वरून हात घ्यावं की गालाच्या इथून इथून इथून.
हा हो की मग.
हा हा आणि असं बसतंय बरोबर.
हा आणि तसं आलं पाहिजे ते.
हा ती तसं बसतंय
आणि
मग त्या तुझ्या गाण्याबरोबर म्हणण्याच्या ह्याच्यातच आलं.
हो इकडे बघ, असं तुझा हात इथं असं असं आणि माझ्याकडे बघ असं
हम्म
कानाच्या तिथून. हो ही अशी
इंटरनॅशनल है.
हो हो हा हा हम्म
ही गेला ना तो का असा वरी इथं असं असा निघला पाहिजे.
ते म्हणत म्हणतच हात घ्यायचा आहे तुला, आणि लक्षात घे.
हा
हा रेडी?
कॅमेरा रोलिंग येते का सावली बघा.
हा नाही.
वरी करू नका.
हा
हा ऍक्शन.
इंटरनॅशनल है.
ए थांब की, बंद केल्यावर कळत नाही तुला.
नाही
कुठं आलं स्टार्टिंग चाललं नाही तिची, पुढं काय जायचंच नाही पुढं.
काय माहित. हा आलं नाही.
Camera rolling.
तो ऍक्शन म्हण.